महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाच्या संदर्भात मध्ये मोठं रान या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून उभं राहिलेलं आहे आणि आरक्षणासाठी प्रत्येक गावागावामधून या ठिकाणी तरुण असतील, वृद्ध असतील, महिला असतील, सर्वच बांधव या आरक्षणामध्ये मुंबईला जाण्यासाठी इच्छुक आहेत आणि त्या त्या निमित्ताने आपल्याला या ठिकाणी येवल्या तालुक्यामध्ये अंदरसूल येथे काही जे व्यक्ती इथून निघालेले आहेत त्या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करूया. यामध्ये आपले शिवसेनेचे नेते त्यांचे आपण या ठिकाणी कसं नियोजन केलेलं आहे?
आम्ही येवला तालुक्यातून दोन टप्प्यामध्ये सगळे लोक निघत आहे, कारण आज आज कमीत कमी तीनशे गाड्या निघत आहे येवल्यातून. आणि काल काही ट्रॅक्टर गेलेले, कारण ट्रॅक्टरचं आणि फोर व्हील गाड्यांचं आहे ना ताळमेळ बसत नाही, त्यामुळे ट्रॅक्टर काल पाठवलेली आहे. आता उद्या चोवीस तारखेला बी येवला तालुक्यातून दीड दोनशे गाड्या निघत आहे, कारण जरांगे पाटलांची ताकद आणि हे सगळं स्पिरिट हे मा माणसं असतात आणि त्याकरता आम्ही सर्व मा जरांगे पाटलांच्या पाठीमागं राहून जरांगे पाटलांना बळ देण्यासाठीच आम्ही त्यांच्या संग मुंबईपर्यंत जाणार आहोत.
या ठिकाणी आपण बघतोय की वृद्धही आरक्षणाला पाठिंबा देण्यासाठी निघालेले आहेत. तर काका, तुम्हाला काय वाटतं या ठिकाणी मनोज मनोज जरांगे पाटील यांना तुम्ही पाठिंबा देण्यासाठी मुंबईला चाललेले आहे, तर काय तुमच्या मनामध्ये इच्छा आहे?
आमची इच्छा एकच आहे का आमच्या समाजाला, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. आमचं आयुष्य गेलं आता, पण आमचे नातू पणतू काय असतील त्यांच्याकरता पुढच्या भविष्यामध्ये त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे.
धन्यवाद. त्यानंतर आपण या ठिकाणी बघतोय का प्रत्येक जण मतदान करतो आणि मतदान केल्यानंतर आपले जे प्रतिनिधी असतात, लोकप्रतिनिधी असतात, आमदार, खासदार, त्यानंतर हे जे आहे हे आपल्याला या आरक्षणामध्ये कुठेही निदर्शनास येत नाही किंवा कुठेही पाठिंबा देताना दिसत नाही, तर त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
आपण जो प्रश्न विचारला की या ज- तालुक्याचे जे किंवा ज्यांना आता पण आपण प्रतिनिधी म्हणून आपण पाठवलं त्यांचा असा सक्रिय असा सहभाग या ठिकाणी दिसत नाही. आणि हे सांगण्याचं म्हणजे कारण की विधान भवनामध्ये सुद्धा ज्या टायमात ता तार अधिवेशन झालं त्या काळात सुद्धा या लोकांनी त्यांचं म्हणणं स्टेटमेंट मांडले असतील, परंतु ठोस अशी समाजाची भूमिका ज्याला मांडायला पाहिजे ती त्यांनी मांडली नाही. परंतु मला पाहिजे या प्रसंगी एवढंच वाटतं की ज्या ज्यावेळेस मानवाचं आ- आयुष्यामध्ये अर्जुनाचं नैराश्य ज्या ज्या आपल्या वाट्याला येतं त्या त्यावेळेस भगवान श्रीकृष्ण बनून कोणाला तरी चढायची गीता सांगावी लागते. आणि मला असं वाटतं की त्या ब- भूमिकेमध्ये आज आमचे आदरणीय मनोज अ, मराठा योद्धा आद- आ- आदरणीय जरांगे पाटील का हे आज आमचे अ, भगवान श्रीकृष्ण झाले आहेत आणि त्यांच्या मागे सगळा मराठा समाज, कारण अ, म- मनोज दादांनीच एक सांगितलं होतं की की ज्या मराठ्यांना म- गरज आहे, अशा गरजवंत मराठ्यांचा हा लढा आहे. त्याच्यामुळे हे आले काय गेले काही फरक नाही. मला असं वाटतं की ज्या टायमात सर्वसामान्य मराठा समाज जो तळागाळातला का माणूस आहे तो ज्या टायमात घर सोडून बाहेर पडलाय, आता आमच्या ठिकाणी आमचे काका या ठिकाणी ते पण निघालेत का हे जे वयस्कर लोक आहे यांना सुद्धा या गोष्टी कळतात. आणि तुम्ही जर दोन दिवसापासून जर पहिले बाईट पाहिले असेल, त्या त्या क्लिपा जर पाहिल्या असतील तर आमच्या समाजाच्या मराठा समाजाच्या वयोवृद्ध स्त्रिया, त्याच्यानंतर लहान लहान मुलांच्या सोबत सुद्धा ते रात्री त्या जंगलामध्ये सुद्धा झोपण्यास त्यांनी काम केलं. तर त्यांना बी त्यांच्या कुठे आता अंतरात्मा जागृत झाला की मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे आणि हे फक्त मनोजदादा जरांगे मार्फतच मिळू शकतं. आणि म्हणून मनोजदादा जरांगे यांना पाठिंबा देण्यासाठी, त्यांची ऊर्जा जे वाढवण्यासाठी, त्यांचं पाठबळ वाढवण्यासाठी सर्व म सकल मराठा समाज आज त्यांच्या पाठी उभा आहे. त्याच्यामुळे हे आले काय गेले काय यांचं का समाजाला काही फरक पडत नाही, कारण सर्वसामान्य समाजावर हे मोठे आहेत, यांच्यामुळे समाज मोठा नाही. त्याच्यामुळे आज छत्रपतीच्या काळात म्हटलं जात होतं लाख मेले तर चालतील पण लाखाचा पोशिंदा वाचला पाहिजे. आज हे म्हणण्याची वेळ आली, हे पोशिंदे मेले चालतील पण माझा सकल मराठा हा समाज वाचला पाहिजे आणि हेच आमच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. आणि त्या नेतृत्व आदरणीय मनोजदादा करतायत, त्यांच्या पायात त्यांना समर्थन देण्यासाठी, त्यांच्या मागे ताकदीने उभं राहण्यासाठी आम्ही सर्वजण जात आहोत. आमच्या पूर्वीच आता झुंजरावांनी सांगितलं की तीनशे गाड्या येवला तालुक्यातून निघत आहे. आमच्या एवढा आंध्र एवढा आंध्रसूलपासून पूर्व भागातल्या पन्नास ते साठ गाड्यांचं नियोजन झालं, ते लोक त्या ठिकाणी मार्गच झाले, आम्ही त्याच मार्गाने चाललोय. त्याच्यामुळे ह्या लोकांचा काही फरक पडत नाही असं मला वाटत नाही.
नक्कीच या ठिकाणी समाजाचे जे खतखत आहे या नेत्यांविषयी ती या ठिकाणी आपल्याला निदर्शनास येते. त्यानंतर काही महिला या ठिकाणी औक्षणासाठी आलेल्या आहेत, तर त्यांना आपण विचारू का तुम्हाला याबद्दल काय वाटतंय?
आज अ, आनंद वाटतोय की आज सर्व मराठा समाज एकवट झालेला आहे आणि आज सगळे मनोज जरांगे यांच्या भेटीसाठी निघालेले आहे. पण आज विजय होऊन येणारच ही अपेक्षा व्यक्त करते. आणि आज श्री म- हनुमान मंदिराच्या समोर ह्या गाड्यांचं औक्षण करताना मलाही आनंद वाटतोय. आज सर्व मराठा एकवटून निघालेले जरांगे मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीसाठी आणि तिकडून काही ना काही घेऊन येतीलच ही अपेक्षा व्यक्त करते. एक मराठा लाख मराठा.
धन्यवाद. त्यानंतर आपण हे जे नियोजन केलेलं आहे येवल्या तालुक्यातील सगळेच नेते मन मुलं असतील, तरुण मुलं असतील, त्यांचाही या मोठा सहभाग या ठिकाणी दिसतोय. कारण आरक्षणाची जी अडचण आहे, महत्वाची अडचण ही मुलांना येते, शिक्षणामध्ये येते, ही अडचण निर्माण होऊ नये आणि आपल्याला आरक्षण मिळावं याच्यासाठी जे प्रयत्न करतायत त्याबद्दल मी सर्वांचाच धन्यवाद देतो. परंतु आता हे का गरज भासते, या आरक्षणाची का गरज भासते आपण?
गेल्या वीस तारखेपासून आमचे मराठ्यांचे संघर्ष योद्धा आदरणीय मनोजदादा जरांगे हे मुंबईच्या दिशेने मार्गस्थ झालेले आहे आणि आमचा येवल्यातली येवल्यातला देखील तरुण मराठा बांधव आज त्यांच्या मार्गदर्शनाखाली मुंबईच्या दिशेने कूच करत आहेत. तर आज येवल्याचं जे नियोजन झालेलं आहे, आज सकाळी आमचं नऊ वाजता निघायचं ठरलं होतं, पण कारण काही कारणास्तव थोडा उशीर झाला. आम्ही कोपरगाव, शिर्डी आणि नगर या मार्गे मुंबईकडे त्यांच्या रॅलीमध्ये सहभागी होणार आहोत.
धन्यवाद सर्वांना, शुभेच्छा आणि लवकरात लवकर आरक्षण घेऊन यावं अशी सर्वच अ, मंडळींची या ठिकाणी इच्छा अ, व्यक्त होते आहे. धन्यवाद.
एक मराठा, एक मराठा, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, आरक्षण आमच्या हक्काचं.
पूजन करा, ध्वजपूजन, ध्वजपूजन करा, ध्वजपूजन, ध्वजपूजन बी करा.
अरे कोण म्हणतं देणार नाही? अरे कोण म्हणतं देणार नाही? छत्रपती शिवाजी महाराज की.
सगळ्याच एक एक लाईन नाही.